मोठेच काय पण लहानसुद्धा मागून मागून खातील इतका मस्त आणि चटपटीत असा आजचा पोहा आणि कोबीचा नाश्ता आपण तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेले आहेत 1 कप पोहे. हे पोहे जाड पोहे आहेत जे आपण कांदा पोहे तयार करण्यासाठी वापरतो. आता हे पोहे जे आहेत ते आपल्याला स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. त्यातली घाण सर्व काढून टाकायची आहे, काही पावडर वगैरे असेल तर. तर आता पाणी मी काढून टाकलेलं आहे. यामध्येच 1-2 चमचे पाणी घालून हे आपल्याला 5 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. आता इथे एक वाटण तयार करायचे आहे. 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 5-6 मिरची घेतलेली आहेत. हे चांगलं मस्त असं खलबत्त्यामध्ये मी कुटून घेतलेलं आहे. तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता पाणी न घालता. तर इथे मी हे वाटण तयार केलेलं आहे. आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि पोहे जे आहेत ते मस्त असे फुललेले आहेत. तर हातानेच आपण ह्याला मस्त असं कुस्करून घ्यायचं आहे, बारीक करून घ्यायचं थोडंसं हाताने. त्यानंतर जे आपण वाटण वाटलं होतं ते ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि इथे मी घेतलेला आहे 1 कप बारीक चिरलेला कोबी. कोबी चांगला बारीक चिरून घ्यायचा. यानंतर एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. 5-6 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर मस्त अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आणि आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पोह्यांबरोबर हे सुद्धा मस्त असं एकजीव करून घ्यायचं. पोहे चांगले मॅश करून घ्यायचे. आणि आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर धणा पावडर अर्धा चमचा, पाव चमचा जिरा पावडर, ओवा घातलेला आहे अर्धा चमचा, चिमूटभर हळद घातलेली आहे, 1 चमचा तीळ घातलेले आहेत, हिंग घातलेला आहे 2 चिमूटभर, घरचा मसाला घातलेला आहे अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि यामध्येच आता 3 चमचे मी इथे बेसन घातलेलं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन हे आपण बाइंडिंगसाठी इथे वापरलेलं आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घेऊ शकता. यामध्ये तुम्ही चाट मसाला वापरू शकता, लिंबूचा वापर करू शकता, हवा असेल तर थोडीशी साखर घालू शकता. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. मी इथे घरात जे बेसिक मसाले आहेत तेच मसाले घेतलेले आहेत. आता इथे हे मस्त एकजीव करून घ्यायचं आहे, त्यामुळे 2-3 चमचे मी पाणी यामध्ये वापरलेलं आहे आणि मस्त असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला जास्त आपण विश्रांतीसाठी ठेवायचं नाही आहे, अगदी 5 मिनिटं आपण ह्याला विश्रांती देऊया. आता तोपर्यंत इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1.5 चमचा आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून ह्याची एक पेस्ट तयार करून घेऊया आपण. हे बघा, अशी पातळ पेस्ट मी इथे तयार करून घेतलेली आहे. तर ह्याला आता बाजूला ठेवून देऊया. आता हाताला तेल लावून घ्यायचं आहे. हाताला तेल लावल्यानंतर ह्याचा थोडासा पोर्शन काढून घ्यायचा आणि ह्याच्या मस्त अशा टिक्की तयार करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर हे अशा पद्धतीने आपल्याला हे मस्त असे पोहा आणि कोबीचे कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. हाताने चांगला आकार द्यायचा, त्याचे काठ जे आहे ते चांगले करून घ्यायचे. आणि इथे बघा मस्त असं कटलेट मी तयार करून घेतलेलं आहे. तर ह्या अशाच पद्धतीने मी हे सर्व टिक्क्या तयार करून घेणार आहे.
तर इथे सर्व टिक्की मी तयार करून घेतलेले आहेत. आता पेस्ट आपली तयार आहे. इथे मी रवा घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही ब्रेडक्रम्स देखील घेऊ शकता. हळद घातलेली आहे थोडीशी, थोडासा मसाला घातलेला आहे आणि थोडंसं काळी मिरी पावडर ह्यामध्ये मी घातलेली आहे आणि हे सर्व मिक्स करून घेतलं. आता एक टिक्की आपण ह्या पेस्टमध्ये घोळवून घ्यायची आणि त्यानंतर ह्या रव्यामध्ये आपण हे मस्त असं कोट करून घ्यायचं, चांगलं ह्याला घोळवून घ्यायचं. बघा मस्त असे आपले हे कटलेट आता तयार झालेले आहेत. याच पद्धतीने सर्व कटलेट मी तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही मस्त असे हे कटलेट तयार झालेले आहेत. घरात छोटीशी पार्टी असेल, पाहुणे आलेले असतील किंवा मग स्नॅक्स म्हणून पण तुम्ही तयार करून घेऊ शकता. पोह्यांचा हा मस्त नाश्ता आहे. कांदा पोहे खाऊन जर कंटाळा येत असेल तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त पोह्यांचा नाश्ता तयार करून घेऊ शकता. आता आपण ह्याला फ्राय करून घेणार आहोत. तर इथे तव्यामध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ह्या टिक्की आपण घेतलेल्या आहेत. आता ह्याला मस्त अशा दोन्ही साईडने क्रिस्पी तयार करून घ्यायचं. अगदी घरच्या साहित्यात चटपटीत असा आपला स्नॅक्स तयार झालेला आहे. मुलंही आवडीने खातील इतका मस्त लागतो हा स्नॅक्स. चला तर मग मी आता हे दोन्ही साईडने मस्त असे क्रिस्पी तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण ह्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तुम्ही हे सॉससोबतही खाऊ शकता किंवा मग नुसते पण छान लागतात, सॉसची पण गरज नाही आहे, इतके मस्त हे लागतात. चहासोबत आस्वाद घेऊ शकता ह्याचा. तर मस्त असे कटलेट आपले तयार झाले आहेत, वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट. तर याच पद्धतीने मी आता बाकीचे उरलेले जे कटलेट आहेत ते सर्व असे फ्राय करून घेते. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आता हे कटलेट जे आहेत ते मी मस्त असे क्रिस्पी तयार करून घेते दोन्ही साईडने. आता ह्याला उलट केलेलं आहे मी. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची आहे. मध्यम आचेवर मस्त असे क्रिस्पी तयार करून घ्यायचे आहेत. अगदी झटपट होणारा नाश्ता आहे. पाहू शकता अगदी मस्त असे कुरकुरीत तयार झालेले आहेत. बघूनच खावेसे वाटतात, इतके छान हे तयार झालेले आहेत. चला तर मग आता हे आपण काढून घेऊया. ह्याचं सगळं तेल निघून जावं म्हणून आपण ह्याला टिश्यू पेपरवर ठेवून देऊया, म्हणजे मग हे व्यवस्थित कोरडे होतील. तर इथे मी हे टिश्यू पेपरवर काढून घेते आहे सर्व आता. आणि पाहू शकता तुम्ही अगदी मस्त क्रिस्पी तयार झालेले आहेत. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. इतका मस्त जबरदस्त असा आपला कोबी पोह्यांचा नाश्ता आज तयार झालेला आहे. चला तर मग ह्याचं तेल बघा, बिलकुल तेल आता ह्यामध्ये नाही आहे, सगळं तेल टिश्यू पेपरने शोषून घेतलेलं आहे आणि मस्त हे कुरकुरीत कटलेट आता आपले तयार झालेले आहेत. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. रव्याच्या कोटिंगऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स वापरू शकता किंवा मग शेवईचं क्रम्स वापरू शकता. आता एक कटलेट मी तुम्हाला तोडून दाखवते. वरून मस्त असे क्रिस्पी आहेत आणि आतून बघा किती मस्त तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.